ज्या पहिल्या बेचाळीस बांधवांनी Maratha आरक्षणासाठी आत्महत्या केल्या होत्या त्यांना म्हणले तुम्ही शासकीय नोकऱ्या देऊ का दिल्या नाहीत? का नाही म्हणले नेत्या संघ तुमच्या मग की तुमच्यामुळं आमच्या लेकरांना फाशी घातलेल्या त्यांना नोकऱ्या नाहीत त्यांच्या कुटुंबाला, का नाही म्हणलात? बोलायला किती लागतं? मी का बोललो Maratha बांधवांनो? सहा महिने झालं घुमवते ती. यांना वाटतं मी खोटं बोलावं समाजाला यांच्यासाठी. सहा महिने झालं, आज की मागं घेतो उद्या घेतो, प्रक्रिया सुरू आहे. सहा महिने प्रक्रिया सुरू असती. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतो, हैदराबादचं गॅजेट घेतो, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेतो, सातारा संस्थांचं घेतो, देवी लस घेतो, देवस्थानाचे सगळे पुरावे घेतो, भाटाचे घेतो आणि हे लागू करतो. केले का? शिंदे समितीला बढती देतो, काम करण, प्रमाणपत्र वाटायचे का थांबवलेत? कुणबी प्रमाणपत्र का नोंदी सापडायचे कमी केल्या? तुम्ही तालुका स्तरावर समित्या नेमल्या ना तहसीलदार आणि पी एस आय साहेबांच्या अध्यक्षतेखाली, का नोंदी सापडे ना तुम्ही? हे आणण्यासाठी काम आमदार आणि मंत्री बोलले नाही सभागृहात त्या दिवशी? माझ्याच विरोधात रान उठिलं, आमच्या नेत्याला बोलला त्याला अटक करा, ते चौकशी करा. अरे काय चौकशी करा, काय माझ्याजवळ? तुम्हीच अडचणीत येणार आहे सगळे, तुमचे मंत्री सुद्धा काय अडचण येणार रेकॉर्डिंग घेतात आमच्याजवळ त्यांच्या. हो, हे पत्रकार परिषदेत जाहीर बोलतो आम्ही. तुम्ही जरी त्या दुसऱ्या कोणत्या करून कॉल केलता ना तरी आम्ही दुसरा मोबाईल वरून धरलेला आहे. हा, तुम्ही किती हुशार आहेत, तुमच्या पुढचा आहे डाव टाकणारे आपण सुद्धा, पण ते आपण वेळेवर काढणार, दाखविणारे नाही, शायनिंग मारणार नाही. हा, तुम्ही कसे कसं फसवलंय हे आमच्याजवळ बाई रेकॉर्डिंग घेत ना, उद्या देतो परवा दिवशी देतो. तुम्ही म्हणता ना आम्ही नाही म्हणलो होतो सगळ्या सोयऱ्याचं, काही जण तुम्ही आमच्या मागं कोण आहे का नाही ते सिद्धच करा आता. आणि तेवढ्यासाठी यासाठी निमित्त माझ्या मागं कोण आहे बघायसाठी. ते जे हजारो करोड रुपये खाल्ले ते कमून भोवती घेऊन येणार आता, त्यांचा शोधा जरा, ज्यांनी आमचा महाराष्ट्र सगळा चुरून खाल्ला, आमचे गोरगरीब चुरून खाल्ले पुरे. तुमच्याकडे आलं झाले मोकळे. समजा मी म्हणलो तुमच्याकडे आलो दहा टक्के चांगलं आहे, मग जरांगे काही नाही, एकदम जरांगे पाटील खास माणूस चांगला एकदम बेस्ट, वा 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 तो सारखा पोरगच नाही, मग मग मुके घ्यायला सुरू करा, मग लय चांगला मी. आणि दहा टक्के नको म्हणलं, गुता रे त्याला गुता गुता आपल्या नेत्याला बोललाय, आणि सगळे आमदार का तुटून पडले तसे, मंत्री तुटून पडले तुग. तुम्हाला नाही ना बोललो बाबा हो, तुमच्या नेत्याला बोललो, कारण तुमचा नेता या राज्याचा मायबाप आहे, पालकत्व त्याच्याकडे, सत्तेत तो आहे. तो बाजूला गेल्यावर त्याला काय बोलू रे आम्ही? तो बाजूला गेल्यावर त्याला कसं काय बोलू आम्ही?
लेकराच्या बाजूने बोलायला पाहिजे मराठ्यांच्या, तुम्ही मोठे होते. आणि आता मायबाप मराठी तुम्हाला सांगतो, तुमचे लेकरं मोठे व्हायची वेळ आली आली तर हे आपलेच आमदार आणि आपलेच मंत्री आपल्या विरोधात रान उठवायला लागले. त्याचं पोरगं मोठं झालं, परदेशात गेलं. आपण कधी त्यांच्याबद्दल वाईट चितिलं का? आता आपले मोठे व्हायला लागलं तर आपल्या विरोधात बोलायला लागलं. कशाचे आपले ते? हे आपले नाहीत Maratha बांधवांनो, हे आपले असतात, आपल्या कोण बोलले असते? हा, दहा पंधराच आले तर जास्त नाही, वीस दहा पंधरा वीस एकच आमदार आणि मंत्री एकत्र आले आणि नेत्याकडून झाले. म्हणजे हे तुम्ही दहा पंधरा वीस जण आमचं वाटोळं करणार आहेत आमच्या पोरायचं. मराठ्यांना आपल्या लेकराचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. हे आपल्याच जीवावर मोठे झालेले, आता कसे मोठे होते बघू मग. नाही तर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्या. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला माझी विनंतीपूर्वक सांगणं आहे, तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या ओबीसीतून आरक्षण. आणि ठरलेले विषय आहेत ते सगळे सोडवा. चार ते पाच विषय आहेत. आमचं तुमचं शत्रुत्व नाही, नसता मी हटत नाही म्हणजे नाही. आणि मराठ्यांनो एकजुटून पाठीशी उभा राहा, तुमचा लेकरो म्हणून लढतोय. हे आमदार मंत्री किती विरोधात गेले बारकाईने लक्ष ठेवा.